आज मी तुमच्यासोबत एकदम पौष्टिक असा मसूर डाळीचा डोसा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. आणि हा डोसा हेल्दी तर आहेच, त्याशिवाय यामध्ये आपण भरपूर भाज्यांचा वापर करणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये मी एक वाटी मसूर डाळ घेतली आहे, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी घालायचे त्यामध्ये आणि झाकण लावून आपल्याला 2 तास ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आता 2 तासांनी डाळ मस्त भिजलेली आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे आणि मसूर डाळ भिजवलेलं जे पाणी आहे तेच पाणी याच्यामध्ये घालायचे वाटण्यासाठी. आता यामध्ये 1 चमचा जिरे, थोडंसं आलं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालून मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये ही वाटलेली मसूर डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. आता मी सगळी मसूर डाळ जी आहे एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. डोशाला जे आहे अजून पौष्टिक बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये काही भाज्या घालणार आहे. तर त्यामध्ये मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक शिमला मिरचीसुद्धा मी एकदम बारीक बारीक कापून घेतलेली आहे, त्यासोबत एक टोमॅटो बारीक कापलेला आहे आणि गाजर जे आहे ते मी एकदम बारीक किसून घेतलेले आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या एकदम बारीक कापून किंवा किसून घालू शकता. किसलेल्या आणि कापलेल्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या. सोबत मी भरपूर कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे बारीक चिरलेली. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बॅटरमध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर थोडं घट्ट झालं होतं त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता एक तवा गरम करायला ठेवला आहे मी बिडाचा. तवा गरम झाल्यानंतर तूप घालायचे त्याच्यावरती, तुम्ही तेल किंवा बटर काही वापरू शकता. आणि एकदम बारीक गॅसवरती हे डोसे आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. तर हे डोसे जे आहेत जास्त पातळ होत नाहीत कारण यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत ना. आता वरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण काढून वरच्या साईडने तूप लावून घ्यायचं आहे आणि पलटून घ्यायचा आहे आपल्याला हा डोसा. आणि अशा पद्धतीने मीडियम गॅसवरती सोनेरी रंगावरती हे डोसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघा आपला डोसा तयार झालेला आहे, खूप हेल्दी आहे आणि टेस्टी तर भरपूरच आहे. तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा डोसा खाऊ शकता, एकदम पौष्टिक आहे हा डोसा. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा हा देऊ शकता किंवा मग रात्रीच्या जेवणामध्ये जर काही हलकं तुम्हाला खायचं असेल तर त्यावेळी सुद्धा तुम्ही हा डोसा ट्राय करू शकता. हे डोसे चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा छान लागतात. तर आजची ही पौष्टिक अशी मसूर डाळीच्या डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.